ओके.
बस.
ही गेली हळदी कुंकू घेऊन तिकडे, आता खाली पसारा.
आता सगळ्यांना हळद कुंकू लाव.
हा, तिला सांगा, तिला सांगा.
तिने लावली.
बाळा दे काकीला, दे काकीला.
काकीकडे.
बापरे बापरे.
पंचफळ उचल पहिला हातातून.
घेतलं आणि बाजूला लगेच ठेव, ट्रान्सफर कर लगेच.
असं ह्या बोटाने लाव.
नाही, मला येणार नाही, नख जास्ती मोठे वाढल्यामुळे येत नाही आता.
नमस्कार करू दे हा कर.
पेपर आणलात काय?
पेपर
आहेस काय?
आहेत काय?
पेपर.
हा, त्याने पेपर कोणाकडे पेपर
बसते का थांब.
नाही, मग आपल्याकडे असतो नसतो ना.
सात सात अ, तुकडे कर.
तर तुकडे कर.
देऊ तुकडे करू.
हा, काढा. पाच पुढे आधी बांधायला.
मी चहा ठेवते ना आपल्याला.
ते आणू आधी इथं हे करा. पाच पुढे आधी तिकडे
दोन दोनच्या पाच.
हा, दोन, हा, पाच.
हे घे. बा दोन दोनच्या पाच बांध.
पाच कर, सात सात कर, सात कर.
हे घे बाई.
पाच पोळ्या असतात ना, साखरेची एक पोळी पाहिजे.
हं.
एक साखरेची दे.
साखरेची पोळी जरा ती साखर आहे.
तुझा तुझा आम्ही फडका बाळा.
तयारी केली.
तुझा. हे घे.
त्याच्यातच ठेवायचे ना गं त्या पाच.
हा, त्याच्यात ठेवायच्या आणि मग बांधायचं.
त्याच्यात
हा.
हे घे. बस बस एवढी.
पुडी बांधा इथे ठेवा बाजूला.
बस. बस ना एवढी.
हा, बस झालं, बस. त्याच्यात हो, ह्याच्यात ठेवायची.
इधर ठेवू ना.
गिरायक लावत नाही ते देवाला.
लावतील आता.
मग तेच भाऊ लावले की
लावायचं नाही.
पाच ना पाच.
अगरबत्ती लावले ना, ते त्यांना वाटलं.
आहे आहे, चालू आहे माझं ते.
चालू आहे ना?
आहे, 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 आहे.
आहे ना चालू?
ते त्याच्यात, हा, ते.
माझं सकाळ सकाळ घेतलं का आशीर्वाद?
नको.
बस झाल्या ना पाच?
नाही, नाही.
आम्हाला
नाही, तिला काय माहिती.
तिला बायला लावा.
पाच ठेवले.
बाळा, टिकी लावू?
सात
बायला तिला चांगला लावा, बाकीच्या मी लावते.